हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर पुन्हा स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बघा, सकाळी सकाळी प्राची आलेली होती वर, कारण संस्कारची होती सुट्टी आणि तिने पण सुट्टी घेतलेली होती. तिने पण ऑफ घेतलेला होता, पण ती पण आली होती त्याला त्रास द्यायला. तो झोपलेला होता, तर रोज हा मला येऊन उठवतो म्हणाला. तर असं आमच्या घरी सुरूच असते दोघांची मस्ती. त्यानंतर मी माझे ब्रश वगैरे आटकवून घेतला. चहा वगैरे मी घेतला नाही, जेव्हा माझे मूड असते तेव्हाच घेते मी चहा वगैरे. आणि माझ्या आईला जायचं होतं कामाला, तर ती कामाला चालली गेलेली होती आणि प्राची घरीच होती, तर ती खालची कामं करून घेते म्हणाली. मी म्हटलं तू माझी स्वयंपाकात मदत कर, तर ती म्हणाली नाही, मला घरी खाली खूप कामं आहेत. तर मी काय बनवू विचार केला, तर संस्कार खूप दिवसाच्या म्हणत होता, मम्मी आलूची उखडल्या भाजी बनव आणि पुरी बनव. खूप दिवसाच्या मागे लागलेला होता माझ्या. तर मग मी विचार केला की आज काही स्पेशल व्हायलाच पाहिजे, संडे आहे तर. आणि आम्ही बोर झालेलो होतो. वांगी आलूची भाजी, शेंगा, पत्ता गोबी अशा भाजीच्या खाऊन खूप बोर झालेलो होतो. एकच एक एकच एक सुरू होतं माझं, कारण मला बरं नव्हतं त्यामुळे. तर आणि सकाळ झाली, सायंकाळ झाली की रोज माझ्या मनात हाच प्रश्न की काय बनवू, कारण जे माझ्या मुलाला आवडते ते माझ्या हसबंडला आवडत नाही आणि जे माझ्या हसबंडला आवडते ते माझ्या मुलाला आवडत नाही. माझ्या मुलाची आणि माझी चॉईस सेम आहे. तर अशा प्रकारे म्हणून मी आज त्याच्या फेवरेट बनवणार होती. तर मग तो म्हणाला ठीक आहे मम्मी आजच बनव, तुला वेळ नाही मिळत. तर मग ठीक आहे, मी बनवून घेतलं, कारण सकाळची ड्युटी असल्यावर मला वेळच नाही मिळत, कारण मी एकाच वेळेस स्वयंपाक करून घेते सर्वांच्या, दोनदा करत नाही, 5लाच करून घेत होती त्यामुळे. तर मग आज मी त्याचे फेवरेट बनवत होती. तर मी व्हेजीस कापून घेतलेले आहे, ग्रीन चिलीज, प्याज, लसणच्या कळ्या बारीक बारीक काप करून घेतले, पेस्ट नव्हता त्यामुळे, आणि कमी होतं लसण माझ्याकडे त्यामुळे. आणि मटर चिलून घेतलेले होते, शेंगा होत्या माझ्याकडे वाटाण्याच्या, तर त्याचे दाणे काढून घेतलेले होते मी. आणि त्यानंतर कढीपत्ता आणलेला होता संस्कारने खालून, आमच्या घरीच आहे कढीपत्त्याचं झाड वगैरे, तर मी वॉश करून घेतला आणि त्याला काढून घेतलेलं होतं.
खडा मसाल्याचा डब्बा.
आणि मग उकडलेले आलू ते चिलून घेतले व्यवस्थित आणि त्याचे काप करून घेतलेले होते. तर अशा प्रकारे मी खूप साध्या पद्धतीनेच बनवत असते नेहमीच भाज्या. मला मसाल्याच्या आवडत नाही, माझ्या घरी कोणालाच आवडत नाही. मी फक्त संस्कारच्या पप्पांना आवडते मसाल्याच्या भाज्या आणि माझ्या बहिणीला, बस दोघांनाच आवडते, नाहीतर आम्हा सगळ्यांना सिम्पलच भाजी आवडते. तर मी सगळं गॅस ओटा पण साफ करून घेतला, कारण खूप कचरा झालेला होता. वाटाण्याच्या शेंगा वगैरे मी तिथेच साफ करून घेतलेल्या त्या मटर, तर त्यामुळे खूप कचरा झालेला होता. तर तोपर्यंत मी भात वगैरे ठेवलेला होता एका साईडला, जिरा राईस बनवून घेतलेला होता. तर मी सर्वप्रथम कढई ठेवली गॅसवरती आणि त्याच्यात ऑइल वगैरे टाकले आणि तेजपत्त्याचे पानं टाकून घेतले, 2 छोटी विलायची, एक मोठी विलायची, जिरं आणि मोहरी वगैरे टाकली. आणि त्यानंतर मी लसणचे जे कापलेले होते ते टाकलेले आहे.
जल्दी जल्दी काम करना है अभी. सब इसको पहले ब्रश करा.
तर अशा प्रकारे मी खूप सब्जी बनवत आहे, भाजी. तर तुमची रेसिपी तुम्ही सांगा की कशी बनवता कमेंटमध्ये. मला पण तुम्ही आपले कमेंट्स म्हणजे कशी पद्धतीने बनवता कमेंट्समध्ये शेअर करत जा माझ्याशी. मग करी लीव्ज वगैरे ॲड करून घेतले त्याच्यामध्ये आणि टोमॅटोचा पेस्ट वगैरे ॲड करून टाकला.
तर मी कढी लीव्ज वगैरे आणि मग बारीक चिरलेला कांदा वगैरे ॲड करून घेतला त्याच्यामध्ये आणि थोडंसं होऊ दिलं. आणि जे मी टोमॅटो कापलेले होते तर ते मला तसे न टाकता मी त्याचा पेस्ट बनवून घेतलेला, तर मिक्सरमध्ये फिरवून, तर कारण त्याच्याने ग्रेव्ही वगैरे थोडीशी दाट होते, पातळ नाही दिसत भाजी, तर त्याच्यासाठी मी त्याचा पेस्ट बनवून घेतलेला होता. आणि पेस्ट बनवून झाल्यानंतर संस्कार आला माझ्याकडे, पुन्हा तो मला भूक लागली, मला भूक लागली मम्मी हेच बोलत होता. मी म्हटलं थोडा वेट कर संस्कार आणि माझी कामामध्ये मदत कर. तर मी पेस्ट बनवून घेतला आणि थोडंसं बघितलं, त्याच्यामध्ये प्याज वगैरे पुन्हा ॲड केला आणि थोडंसं हलवलं, त्याला जळलं नाही पाहिजे म्हणून. आणि गॅस भाताची बंद करून घेतलेली होती, भात शिजलेला होता आणि पोळ्यांचे पीठ मी मळून घेतलेलं होतं आधीच आणि त्याला रेस्ट करायसाठी ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे मी सिंपल आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवत असते. आणि त्यानंतर मी मसाल्याचे डबे वगैरे घेतले जवळ. तर संडे असल्या तर माझ्या मागे खूप कामं असतात, खूपच कामं होतात. संस्कारचे स्कूलचे ड्रेसेस होते वॉश करायचे, संस्कारच्या पप्पांचे 2-2 ड्रेस होते कंपनीचे, सॉक्स होते आणि भरपूर असे कपडे होते, तर ते मला वॉश करायचे होते.
जरा ब्लँकेट वगैरे सोफा वगैरे चलो. पटकन पटकन संसार होते माझ्या.
तर मी गरम पाण्यामध्ये निरमा वगैरे ॲड करून ते भिजू घातलेले होते, कारण मशीनमध्ये ते वॉश होत नाही प्रॉपर, कारण त्यांचे व्हाईट ड्रेस वगैरे असतात त्यामुळे. आणि मी मग भाजीमध्ये मटर वगैरे टाकलेले होते, ते शिजू दिले व्यवस्थित. आणि तोपर्यंत मी माझी भांडी वगैरे जे वॉश केलेले होते रात्रीचे ते रॅकमध्ये वगैरे लावून घेतलेले होते. तर भरपूर असे संडेला कामं असतात आणि महिला दिनाच्या प्रोग्रामला जायचे होतं मला, तर खूप असे कामं होते पेंडिंग जे करायचे होते. आणि संडेला तर मला खूप त्रास होतो कामांचा, 2 वाजून जातात पण कामं संपत नाही. पण आज तर मला लवकर करायचे होते, तर मी संस्कारला मदत मागितली होती की तू माझी हेल्प कर म्हणून कामामध्ये. तर तो म्हणाला ठीक आहे मम्मी मी जाईन. मी म्हटलं ठीक आहे. आधी विचार केला की त्याला घेऊन जाईन, पण तो मला खूप त्रास देतो कुठे बाहेर घेऊन झालं की 5-10 मिनिट व्यवस्थित राहतो आणि नंतर म्हणतो मम्मी घरी चल, मला घरी घेऊन चल, मला गमतच नाही, मला करमतच नाही, मला घरी घेऊन चल. तर मी म्हटलं की अलाव नाही आहे, आमचा मोर्चा आहे म्हटलं, मी तुला नेऊ नाही शकत, तुला अलाव नाही आहे म्हटलं. त्याच्याशी खोटं बोलली आणि त्याला घरीच ठेवलं, कारण प्राची घरीच होती त्यामुळे. तर अशा प्रकारे मी भाजी वगैरे बनवून घेतली आणि मी माझ्या मोबाईलची चार्जिंग डेड झालेली होती, मोबाईल बंद पडलेला होता.
सारी सांगा तुझी बहरी नावेची किनार किती घे भरारी असू दे, तू लाजू नको, समोर जा.
त्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली प्रोग्राममध्ये.
घे भरारी. महिला परिषदेच्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून निश्चित करण्यात आला.
तर विहारामध्ये होता प्रोग्राम, कारण हॉल अवेलेबल नव्हते, लग्नाचं सीझन चालू झालेलं होतं त्यामुळे.
या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नासाठी प्रयत्न केले पाहिजे.
आणि प्रोग्राम आम्हाला संडेलाच करायचा होता, कारण भरपूरशा महिला अशा आहेत ज्या संडेलाच खाली असतात, सुट्टी असते त्यामुळे.
हा या जागतिक महिला दिनाचा एक उद्देश असतो. एवढे बोलून मी माझी गोष्ट म्हणून मी सुद्धा ते उशिरा होता हे झाले म्हणजे मुलगी जन्माला आली म्हणजे तिच्या संघर्ष आणि परीक्षा तिचा चालू झाली, कारण तिला नकोशी असते.
तर मग इथे ॲडव्होकेट मॅडम वगैरे आलेल्या होत्या आणि मी पण या प्रोग्राममध्ये मला प्रास्ताविक देण्याचं सौभाग्य लाभलेलं होतं.
तिचा खाणे पिणे, शिक्षण पाणी हा सर्व गोष्टींमध्ये उपयोग केला जाते. तिला एकटी नको जाऊ, हे नको करू, ते नको करू, म्हणजे तिच्या पूर्ण विचारांना स्वातंत्र्य काय केलं जाते, आपण आणलं.
फर्स्ट टाईम मी दिलेलं होतं, वाचून का नाही पण दिलं तर म्हणजे डेअरिंग यासाठी मला फर्स्ट टाईम मौका मिळालेला होता आणि सगळ्या महिलांनी उपस्थित तिथे आपले मनोगत व्यक्त केले.
तुमच्या इथं असं होणार, तुमच्या इथं तसं होणार, तिला परिवार तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तिला स्वावलंबी प्रशासनाने केली पाहिजे. आरोग्य म्हणजे आता सगळ्यात आशा अंगणवाडी हे सर्व कर्मचारी वर्गच आहे. सगळ्या क्षेत्रात काम करतात, जाणं येणं करतात, पण त्यांचा आरोग्याचा प्रश्न जो आहे.
असं आहे का? आजचा काळ कसा आहे की दोघांनाही आता शिक्षणासाठी मुलांना किंवा मुलींना बाहेर पडावं लागतं, तर त्यांना अशी वेळ मुलांवर आपण असे विचार लादत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना खूप त्रास होतो.
आम्ही आता आधी पूजा वगैरे करून घेतलेली होती आणि त्यानंतर स्वागत समारंभ झालेला होता आणि त्यानंतर मग स्पीच वगैरे झाले सगळ्यांची, माझी पण झाली.
तर मला असं वाटतं की ते विचार आणि आचार आहे ते आपण कृतीमध्ये, कर्मामध्ये जर उतरवले तर समाज निश्चितच पुढे जाईल.
आणि या ज्या बाई आहेत त्यांनी एवढी छान रमाई गायली, मला खूप आवडली त्यांची रमाई, खूप छान अशी त्यांनी रमाई गायलेली आहे.
आणि आपले विचार आणि त्या घराकडे घर जर चांगल्या विचाराने पुढे गेलं आणि तर समाजही निश्चितच त्या घराकडे, कुटुंबाकडे स्त्रीमुळेच.
ऐका तुम्ही पण.
आणि स्त्री आपण जे म्हणतो आजचा दिवस जे आहे म्हणवला आहे म्हणत भारतभरामध्येच नाही तर जगभरामध्ये तो साजरा केला जातो, 8 मार्च जागतिक महिला दिवस. खरोखर त्या महिलांनी जो लढा दिला तर त्यांनी कृतीमध्ये उतरवलं नसतं तर आज हा दिवस साजरा नसता केला. तर मी माता रमाईचं मला खूप एक गीत सादर करते. जर माता रमाई नसते तर बाबासाहेबांना एवढं जो बरोबरीचा त्यांचं म्हणतात ना, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक हात असतो चांगल्या स्त्रीचा, तर हे खरं आहे. मी असं म्हणत नाही, स्त्री आणि पुरुषांना म्हणजे दोघांचे जर आचार विचार चांगले सारखे असले तर ते पण कृतीमध्ये आणि
तर अशा प्रकारे प्रोग्राम सुरू होता आणि त्यानंतर मग आम्ही सायंकाळी आलो होतो ATMमध्ये पैसे काढायला, कारण आम्हाला मार्केट करायला जायचं होतं. तर हा आहे रामटेकचा मार्केट, बघू शकता तुम्ही सायंकाळचा. आणि त्यानंतर मी भेल वगैरे घेऊन घरी आली. व्हिडिओला लाईक.